मग असं झालं की माझ्या मैत्रिणीच्या थ्रू मी एका आध्यात्मिक क्षेत्रातल्या अधिकारी व्यक्तीला भेटायला गेले होते. तेव्हा तिने मला असं सांगितलं की अगं हो, तुझे गुरु तुला सातत्याने मार्गदर्शन करतायत, तुला ह्याचं भान आहे का? मी म्हटलं हो, मला अनुभव आहे. तर म्हणे अगं ते खूप मोठं वैभव आहे, त्याच्यावर श्रद्धा ठेव, विश्वास ठेव आणि त्यांच्याकडून आलेल्या प्रत्येक वाक्यावरती विश्वास ठेवून बिनधास्तपणे वाटचाल कर. असं त्यांनी सांगितल्यानंतर जणू काही मला ग्रीन सिग्नल मिळाला. आणि ह्याच्यापुढे प्रत्येक वेळेला मननामध्ये, चिंतनामध्ये आणि स्मरणामध्ये त्यांच्याशीच अनुसंधान मी ठेवायला लागले. मला जे काय करायचं आहे, जो काय निर्णय घ्यायचा आहे, छोटा असेल मोठा असेल, महाराज तुम्ही सांगा तसं मी करते, अशी पूर्ण शरणागती मी त्यांच्यासमोर पत्करली. आणि मग मला आणखी प्रकर्षाने त्यांची ऊर्जा, त्यांचं अस्तित्व जाणवू लागलं. 2001मध्ये माझे वडील गेले, 2012मध्ये माझी आई गेली. आणि आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे आई वडील दोघंही गेल्यानंतर असं वाटलं की आपलं माहेर संपलं. पण दुसऱ्या क्षणी जाणवलं की कुठे संपलं, ते वडील रूपाने आपल्या आयुष्यात आहेतच की गोंदवलेकर महाराज. आणि मग ठरवलं आता ह्याच्या पुढे तरी ते जे सांगतील तेच आपण करायचं. आणि मग ध्यानधारणा वाढवली, नामस्मरण वाढवलं आणि जास्तीत जास्त त्यांना आवडेल ते करायचं आणि वागण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली, जाणीवपूर्वक सुरुवात केली.